तर रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर काल जो जाऊबाईवर जो व्हिडिओ बनवला त्यांनी मला असं वाटलं की माझ्याबद्दलचे गैरसमज लोकांचे समज संपतील, पण उलट प्रश्न आणि काय म्हणतात ते वाढलेत असं म्हटलं तरी चालेल. तर एकच आहे, 2-3 कमेंट, बाकीच्या तर खूप सारे कमेंट्स छान आहेत, पण एक 2-3 कमेंट्स आहेत की तुमची सगळ्यांसोबतच भांडणं आहेत, तुमचं तुमच्या बहिणीशीही जमत नाही, तुमच्या जावेशीही जमत नाही. मग नंतर त्या कमेंटने मला खूप विचार करायला भाग पाडलं की यार खरंच माझं कोणाशीच जमत नाही आहे. आणि हाच प्रॉब्लेम असतो की स्पष्ट वक्त्या आणि खरं बोलणाऱ्या माणसाचा. म्हणजे मला तर माझ्या अँगलनी असं वाटतं की मी फक्त खरं खरं बोलते, मला खोटं बोलायला आवडतच नाही. आणि समोरची लोकं, आता तुम्हाला त्या बोलण्यातून परखडपणा किंवा असं जाणवलं असेल की माझं जावेशी भांडण वगैरे आहे, असं काहीच नाही आहे. तर मला काय म्हणायचं आहे की आपण जे समोरासमोर ज्या गोष्टी बोलतो ना, की समोर माणूस आला की त्या गोष्टी बोलायला पाहिजेत, आपण मागं सरायचं नाही. मग आपण एकांतात असताना आपण एक बोलतो आणि बाहेर असल्यावर तुम्ही ती गोष्ट बोलत नाही ना, त्याचा मला खूप राग येतो. म्हणून माझा लोकांविषयी असा माझा तीव्र राग आहे. लोक खूप सारी, मग माझी बहीण पण तशीच आहे की बोलताना, आता तुम्हाला माझ्या बहिणीचं एक इन्सिडेंट सांगते. मध्यंतरी लग्न झालं माझ्या बहिणीचं, माझ्या बहिणीच्या मुलीचं. आता हा विषय मी बोलायला नाही पाहिजे, माझ्या बहिणीला राग नाही यायचा, पण माझ्या बहिणीच्या मुलीला ह्या गोष्टीचा राग येईल, पण मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही आहे. मग तिला कोणी कोणी आता आम्ही जरा जवळच्या लोकांमध्ये लग्न केलं, त्याच्यामुळं कोण कोण तिला काय काय बोललं पण की तुम्ही लग्न का केलं, <laughs> हे गप्पा की जरा थांबा ना जरा. हे आले होते आणि मग त्यांचा दरवाजा त्यांना गेट उघडून दिलं मी. हां, तर तो विषय असा झाला की माझ्या बहिणीला आता लग्न ते जवळची जवळ केलं आणि म्हणजे बऱ्याचशा लोकांची, मोठ्या लोकांची इच्छा होती की लग्न आहे तर म्हणजे नका करू एवढ्या जवळची जवळ असं होईल, पण आमची इच्छा होती आणि मुलीला मुलगा आवडला तर मुलाला मुलगी आवडली म्हणून आम्ही लग्न केलं. तर माझ्या बहिणीला 2-3 लोक असं फोन केल्यावर बरंच काय काय बोलले. आता बोलायच्या लोकांच्या पद्धती असतात आणि ते आमचेच होते. माझी बहीण पाठी पाठी मग एवढी बडबड करती, मला असं बोलले, मला तसं बोललं, याव झालं टॅम झालं, आणि लग्नात गेल्यावर राहिलं ती त्यांच्या गळा पडून रडती. याला काय अर्थ आहे राव सांगा. <laughs> म्हणजे तू मागं एक पुढे एक असंच असतं माझ्या बहिणीचं. मी लग्नात छाटच पडले राव, आणि ती मला तिथं भाव द्यायना लग्नामध्ये, आणि ते लोक जे लोक हिला तडा तडा बोलले ना त्यांनाच ही गळ्या पडून रडती. मला काही वाटत नाही, कारण तिचा तो स्वभाव आहे, त्यामुळं आम्ही काही एवढं तिचं मनावर घेतलं नाही. आणि तोच विषय जावेचाही आहे. त्यामुळं थोडंसं आमच्यात आता ही गोष्ट मी तुम्हाला सांगू शकत नाही, कसं सांगणार ना सांगा तुम्ही. परत तिला वाटणार की आपल्या गोष्टी सोशल मीडियावर मांडल्या, परत ती म्हणजे आता बाकीच्या लोकांची नावं नको घ्यायला, कारण त्यांना राग येतो की काय होते, पण त्या लोकांना ती सांगेल की बघा त्या असं बोलल्या फोनवर. आणि ती समजा तिने मला स्वतःहून फोन करून जर म्हटलं की ताई हे मला आवडलं नाही, तर मला खूप आवडेल तिने तसं बोलायला, पण ती असं करणार नाही. ती मला न सांगता XYZला फोन करील आणि मग ती असं सांगेल की असं असं वहिनी बोलल्या, असं असं तसं झालं, म्हणून मग असं होईल. पण हा एक मुद्दा आहे आणि खरंच खरंच ही गोष्ट अशी आहे की बरीचशी लोकं माझ्याशी बोलत नाहीत. माझी मोठी भाऊजाई माझ्याशी बोलत नाही आहे सध्याला. हां, आणि तुम्हाला आता कळलंच असेल की तीही माझ्याशी बोलत नाही आहे, मी तिच्याशी बोलत नाही आहे. आणि दुसरं म्हणजे आता बहीण तर तुम्ही म्हणलं आत्ताच बोलायला लागली, म्हणजे आता का आपण असं समजू शकतो की माझा स्वभाव चांगला नाही असं म्हणू शकतो. परत मी विचार केला, अरे माझा स्वभाव चांगला नाही आहे तर मग माझ्या चुलत सासू आहे माझी, त्यांच्याशी का पटतं माझं? आज 18 वर्ष होऊन गेले आमच्या लग्नाला, पण माझ्या चुलत सासूबाईंचं आणि माझं फक्त एकदाच वाजलेलं आहे, तेही त्या खोटं बोलल्या म्हणून. ते काय खोटं बोलल्या म्हणजे काय झालं, त्यावेळेस त्या कुठंतरी फिरायला गेल्या होत्या आणि फिरायला गेल्यावर मी त्यांना फोन केला. त्यांचा एक ब्लाऊज होता माझ्यापाशी, त्यांच्या सुनेचा ब्लाऊज होता, म्हणजे माझ्या जावेचा राणीचा ब्लाऊज होता माझ्याकडे. मी फोन केला की अहो मी तुमच्या घरी आले खाली, तर कुठं आहात तुम्ही? तर त्या मला बोलल्या की अगं आम्ही रायगडला फिरायला आलो आहे आणि मंडईतल्या लोकांसोबत फिरायला आलो आहे. ठीक आहे, मला आनंद झाला. उलट मी आनंदाने त्यांना असं बोलले की अरे तुम्ही खूप सारे फोटो काढा, नवरा बायको दोघे जण, म्हणजे माझे सासू सासरे फिरायला गेलेत म्हणून मला खूप आनंद झाला. म्हटलं तुम्ही आता गेलाय तर फोटो वगैरे काढा, छान छान तयार होऊन व्हिडिओज काढा. तर त्या एवढं पण मला बोलल्या की हा विद्या फोटो वगैरे काढायला तू नाही आहे ना, व्हिडिओ पण काढायला तू नाही आहे, मग तुला मिस करू आम्ही. ठीक आहे, मी तिथंच विषय सोडला. मग राणीला फोन केला, मग मी त्यांच्या सुनीला फोन केला. अगं म्हटलं राणी मी तुझा ब्लाऊज घेऊन खाली आले तू तर ती काय बोलली की अहो आम्ही फिरायला आलोय म्हणली रायगडला विथ फॅमिली सगळे. मग मला खूप राग आला. मग मला खोटं बोलायला मला काय त्यांची चोरी आली का? म्हणजे मला खोटं बोलायला मी काय त्यांच्या मांडीवर बसून म्हणत होते का त्यांना की मला घेऊन जावाच म्हणून तुम्ही, असं नव्हतं ना. मग त्यांच्या त्या गोष्टीवरून मग त्या पण I think त्याही चिडलेल्या होत्या आणि अर्थातच मी पण त्यांना समजून घेतल्यानंतर त्यांनी नाही मला फोन केला, पण मला म्हणजे राणीनी म्हणजे सांगितलं मला की त्या पण ऑलरेडी खूप चिडलेल्या होत्या. म्हणजे ते ट्रिपला जाताना आता कुठं बाहेर जायचं म्हणलं की 10-12 10 7-8 10 माणसं असले की कोणाची तरी चिडचिड होती, कोणाचं तरी काहीतरी होतं, म्हणून त्या टेन्शनमध्ये होत्या. आणि मी त्यांना असं बोलले की राग राग मग माझी काही तुम्हाला चोरी आली का, मला खोटं का बोलल्या, असं मी त्यांना स्पष्ट बोलल्यामुळं तेवढ्यातच मला वाटतं 2 वर्षामध्ये, आत्ता या 2 वर्षामध्ये आमचं थोडंसं तुम्ही झालं आणि आम्ही 1 महिना 1.5 महिना एकमेकींशी बोलत नव्हतो. पण नंतर आम्ही परत बोलायला लागलो. मीही त्यांना स्वतःहून फोन केला, त्यांनी मला फोन नाही केला, मी त्यांना फोन केला आणि आम्ही दोघी एकमेकींशी बोलायला लागलो. मग मला असं वाटतं की 18 वर्षात त्यांच्याशी माझं कसं जमते आणि आमचं काहीही रिलेशन नाही आहे की त्यांना मी काहीतरी दिलं आहे, देणे घेण्यावर आमचं नातं आहे असं काहीच नाही आहे. आम्ही फक्त एकमेकींना सगळ्या गोष्टी शेअर करतो. ही सोडा, माझी मोठी बहीण आहे, माझ्या मोठ्या बहिणीशी माझं जमतं, छोटा भाऊ आहे, छोट्या भावाशी जमतं माझं, वहिनीशी जमतं माझं, असं नाही. आता मग छोट्या भावाचं आणि माझं बरंचसं सेम सेम आहे. आणि ज्या लोकांशी आता समजा माझ्या मोठी भाऊजाई माझ्याशी बोलत नाही आहे आणि आता ही माझ्याशी बोलत नाही आहे किंवा अजून ह्या बहिणीशी माझं जे काही झालं ना त्याच्याविषयी बोलायचं म्हटलं ना तर त्यांचं मी काहीही वाईट केलेलं नाही ना. मोठ्या भाऊजाईचं केलं तर मोठ्या भाऊजाईसाठी काय केलं हे मला माहिती आहे आणि तिलाही ते माहिती आहे.
तरीही ती बोलत नाही आहे. तो विषय वेगळा आहे. आज नाही उद्या तिला बोलावंच लागणार आहे माझ्याशी आणि नाही बोलली तरी कुणाचं कोणावाचून वाचत नाही, चालत नाही. आज नाही उद्या तिला बोलावं लागेल किंवा मलाही बोलावं लागेल. आता हो का, ज्याला नातं टिकवायचं आहे तो स्वतःहून बोलायचा प्रयत्न करतो आणि ज्याला नात्यांच्या माणसाची चाड नाही आहे ते बोलायचा कधीच प्रयत्न करत नाही. त्यामुळं तुम्ही असं म्हणू नका की, आणि माझी मोठी बहीण आहे, आज तागायत माझी आणि माझ्या मोठ्या बहिणीची कधीच भांडणं झालेली नाही. त्यामुळं दोष माझ्यात नसून दोष त्याच लोकांमध्ये आहे की जे लोक खरेपणाचा साथ देत नाहीत, खोटं कायम बोलतात आणि त्यांना खोटंच वागायला आवडतं. आणि मी आजपर्यंत कुणाचंही कुणीही म्हणजे समोर बोलण्यापेक्षा लोक मागं काय बोलतात ना याला महत्त्व द्या. मला माझ्या मावशीचे काका तोंडावर काही असू द्या, आणि आजही आम्ही खूप बोलत नाही, पण मावशीचे काका म्हणा किंवा बाकीचे जी काही लोक आहेत ते माझ्याबद्दल पाठीमागं तर चांगलंच बोलतात आणि तोंडावर तर सगळेच गोड बोलतात. पाठीमागं जे लोक चांगलं म्हणतात ना तो आपला विजय असतो. आणि मी आजही यांचे जे लोक माझ्याशी बोलत नाही त्यांचं चांगलंच केलेलं आहे, वाईट कुणाचं काहीही केलेलं नाही आहे मी. त्यामुळं तो त्यांचा प्रश्न आहे, मला त्याच्याशी काही फरक पडत नाही. तुम्ही जरी म्हटलात ना की माझा स्वभावच खराब आहे, तर मला माहिती आहे की माझा स्वभाव कसा आहे. मला आरशात बघितल्यावर आरसा सांगतो की मी काय आहे. त्यामुळे तुम्ही कमेंट अशी करून मला काही उपयोग होणार नाही. माझ्याशी कोण बोललं कोण नाही बोललं याच्याशी मला काहीही फरक पडत नाही. राम राम, नमस्कार आणि रामकृष्ण हरी मंडळी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करून सपोर्ट करायला विसरू नका. बाय.